नंदुरबार जिल्ह्यातील पस्तीस वर्षीय काकू लघुशंकेला बाहेर गेलेली. रात्र काळोखाची, अंधार पडलेला. हातात दिवा घेऊन लघुशंकेला बाहेर आली. काही सेकंदात ऊसातून आवाज आला. काकू दिवा घेऊन फिरताच पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दिवसभर शेतात काम करून थकलेली पस्तीस वर्षीय सीमा सोनवणे ही महिला तीस ऑगस्टच्या रात्री जेवण करून झोपी गेलेली. खूप अंग दुखत असल्यानं ती रात्रभर विव्हळत होती. रात्रीच्या अंधारात एक वाजता ही महिला उठली, दिवा लावला आणि थोडं पाणी पिऊन लघुशंका करण्यासाठी घरासमोरील शेताजवळच बसलेली. यावेळी दिव्याचा उजेड पाहून उसात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं धाव घेतली. आवाज येताच पस्तीस वर्षीय काकू आवाजाच्या दिशेनं पाहताच वाऱ्याच्या वेगानं आलेल्या बिबट्यानं झेप घेत महिलेचे लचके तोडून तिला घेऊन थेट उसात पळाला. सकाळ होताच तेरा वर्षीय मुलगी आपल्या आईला हाक मारत होती. आई कुठेही मिळत नसल्यानं वडिलांना सांगितलं. नवऱ्याने सर्वत्र शोध घेतला, पण सीमा कुठेही आढळली नाही. पती वैभवनं पत्नी गायब झाल्याची तक्रार पोलिसात केली. तब्बल दोन तासाच्या अथक प्रयत्नांनी पोलिसांना महिलेचे मंगळसूत्र उसात सापडले. खूप रक्तही दिसत होतं. बिबट्याचा पाय पाहून पोलिसांनी चौकशी करून अकस्मात मृत्यूची नोंद केली. महिलेच्या मृत्यूनंतर नवरा व दोन मुली पोरके झाल्यात.